पनवेलकर ज्वेलर्सच्या नव्या दालनाचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते सावंतवाडी येथे थाटात उद्घाटन करण्यात आले. अशीच उत्तरोत्तर प्रगती करत रहा, ग्राहकांना उत्तम सेवा देऊन अनेक वर्षांची परंपरा कायम सुरू ठेवा, अशा शुभेच्छा पनवेलकर कुटुंबियांना दीपक केसरकर यांनी यावेळी दिल्या. उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर पनवेलकर ज्वेलर्सच्या माध्यमातून सोने दागिन्यांच्या मजुरीवर तीस टक्के तर हिरे दागिन्यांच्या मजुरीवर ऐंशी टक्क्यांची विशेष सूट देण्यात आली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त ग्राहकांनी या योजनेचा लाभ घ्यावा, असे आवाहन पनवेलकर ज्वेलर्सच्या माध्यमातून राजू पनवेलकर यांनी केले आहे. यावेळी सुवर्णकार राजेश पनवेलकर, मधुरा पनवेलकर, दयानंद कारेकर, विक्रम गोरेगावकर, राकेश धोत्रे, राजेंद्र मडगावकर, राजन पोकळे, नंदू शिरोडकर, नरसिंह गुणवेकर आदी उपस्थित होते.